नमस्कार, PJ रेसिपीमध्ये स्वागत आहे. तर आज आहे आषाढी एकादशी, त्यानिमित्त मी ते शेंगदाण्याचे लाडू बनवत आहे. त्यासाठी मी ते 1.5 वाटी शेंगदाणे घेत आहे आणि हे आपल्याला छान असे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान असे भाजले की लाडू जास्त दिवस टिकतात आणि उपवासासाठी हा खूप सारा मस्त ऑप्शन आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. शेंगदाणे बारीक गॅसवर छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. फुल गॅस करायचं नाही, मध्यमच गॅसवर आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे छान असे भाजले गेलेले आहेत. हे मी एका ताटामध्ये काढून घेते. आता हे शेंगदाणे संपूर्णपणे गार होऊन द्यायचे आहेत आपल्याला. तर आपले शेंगदाणे पूर्णपणे गार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता इथे मी सकाळीच कने शेंगदाणे वाटले होते, हेच भांडं आहे, उपवासासाठी कूट केलं होतं, तर त्यासाठी तेच भांडं मी घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये अर्धे शेंगदाणे आपण घ्यायचे आहेत, अर्धे. तुम्ही ह्याच्यावर साल असते ना ह्याच्यावरली, ही सुद्धा काढू शकता, पण मी साल काढणार नाही, असेच वाटायचे आहेत आपल्याला शेंगदाणे, असेच वाटायचे आहेत. आणि ह्यामध्ये अर्धा गूळ टाकायचा. आता 1.5 वाटी शेंगदाण्यासाठी मी एक पूर्ण भरून वाटी असं गूळ घेतलेला आहे. तर एवढे ह्यातला अर्धा गूळ ह्या टाकायचा आणि उरलेला गूळ दुसऱ्या शेंगदाण्यासाठी, म्हणजे हे राहिलेत ना शेंगदाणे त्यासाठी वापरायचा. 2 बॅचेसमध्ये असे मी शेंगदाणे आणि गूळ असं वाटून घेते. बघा, शेंगदाणे आणि गूळ मी वाटून घेतलेला आहे. आता ह्या भांड्यामध्ये काढून घेते. थोडं जाडसरच ठेवायचं. तर हे मी व्यवस्थित सगळं मिक्स करून घेते, व्यवस्थित मिक्स करून घेते.
नाही दिसत.
बघा, ह्या पद्धतीने बनवते मी लाडू सगळं. अशा पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेते. बघा, पूर्ण असे लाडू मी तयार करून घेतलेले आहेत आणि ह्या पद्धतीने तुम्ही लाडू नक्की घरी ट्राय करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून सांगा आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला ते. Thanks for watching video.